नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोज संध्याकाळी तुम्ही हे बोला, घराचे आणि कुटुंबाचे रक्षण होईल. मित्रांनो, स्वामी केंद्रात, स्वामी मठात जेव्हा आपण आपले प्रश्न घेऊन जातो आणि आपले प्रश्न काय असतात? आपल्या घराचे रक्षण व्हावे, घरात रोग आहे, घरात आजार आहे, घरात व्याधी आहे, घराचे रक्षण होत नाही, सारखे अपघात होतात, सारख्या अडचणी येतात, सारख्या बाधा येतात, घरात सतत कटकटी आहेत, घरात सतत वादविवाद आहेत, मतभेद आहेत, एकमेकांचे पटत नाही. अशा वेळेस अशा प्रश्नांच्या उत्तरामध्ये स्वामी केंद्रात, स्वामी मठात एक उत्कृष्ट अशी सेवा दिली जाते आणि ही सेवा असती काही गोष्टी वाचण्याची, काही गोष्टी बोलण्याची आणि हे फक्त रोज संध्याकाळी आपल्याला करायचं असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याच गोष्टीबद्दल सांगणार आहोत. रोज संध्याकाळी जर तुम्ही हे वाचायला सुरुवात केली तर घराचे, आपल्या कुटुंबाचे रक्षण तर होतेच, त्यासोबतच घरातली व्याधी, रोग, आजार दूर होतात, अडचणी दूर होतात, बाधा दूर होतात. कोणाची नजर असेल तर ती नजर दोष दूर होते, साडेसातीचा त्रास कमी होतो आणि आपले, आपल्या परिवाराचे, बाहेर सुद्धा आपण असलो तरी आपले रक्षण होते. आता तुम्हाला काय वाचायचं आहे तर तुम्हाला रोज संध्याकाळी देवपूजा झाल्यानंतर अगरबत्ती दिवा लावून कालभैरव अष्टक एक वेळेस वाचायचं आहे. कालभैरव अष्टक एक वेळेस तुम्ही वाचा रोज संध्याकाळी, एकही दिवस न चुकता, न विसरता. आज तुम्हाला नाही जमलं तर मुलांनी वाचा, मुलांना नाही जमलं तर वडिलांनी, आईने, असं सगळ्यांनी वाचायचं आहे. एकच वेळेस वाचायचं, म्हणजे रोज सगळ्यांनी वाचायचं नाही. आज तुम्ही वाचा, उद्या पत्नीने, आईने, मुलांनी, असं वाटून घ्या दिवस, पण रोज न चुकता वाचा. कोणाला चालत नाहीये, सुतक आहे, दुसऱ्यांनी वाचा, पण चुकवू नका. कारण हे कालभैरव आपल्या घराचे रक्षण करतात, आपल्या परिवाराचे रक्षण करतात. कोणतेही रोग, व्याधी, अडचण, नजर आपल्या घरावर येऊ देत नाही. तर नक्की मित्रांनो, कालभैरव अष्टक नित्यसेवा या पोथीत दिलेला आहे, तिथून तुम्ही वाचू शकतात किंवा गुगलवर सर्च करा, तिथे सुद्धा तुम्हाला PDF किंवा इमेज स्वरूपात कालभैरव अष्टक मिळेल. मोबाईलमध्ये वाचलं तरी चालतं. नक्की वाचा, खूप लाभ नक्की होतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.